नमस्कार, सुस्वागतम. तर मी आले आहे कराडला आणि आज आम्हाला जायचं आहे आमच्या कुळस्वामींचं दर्शन करायला खरसुंडीला. आता 3 तासाचा प्रवास म्हणून सकाळी आम्ही 8 वाजताच निघालो. इथे आपल्यापेक्षा खूपच कमी पाऊस पडतो. वाटेत अशा बऱ्याच पवनचक्क्या बघायला भेटल्या. बघता बघता आम्ही खरसुंडीला पोचलो, पण मंदिरात जाण्याआधी तीर्थ घोडेपूर इथे हातापायांवर पाणी घ्यायला गेलो. असे म्हणतात ह्या कुंडात वर्षाचे 12ही महिने पाणी असतं. पुढे आम्ही पुजाऱ्यांच्या घरी गेलो. आता देवाला दाखवायचा निवेद हा घरून न बनवता पुजाऱ्यांच्या घरी बनवला जातो. पुरणपोळीचा निवेद घेऊन आम्ही सिद्धनाथांच्या मंदिरापर्यंत पायी गेलो. असं म्हणतात हे सिद्धनाथांचं मंदिर 1100 वर्ष जुनं असून सांगली येथे आटपाडी जिल्ह्यात वसलेलं आहे. मंदिरात फारशी गर्दी नव्हती म्हणून मनाला हवं तसं दर्शन झालं. त्यानंतर पूर्ण दर्शन झाल्यावरती मंदिराला प्रदक्षिणा घालून तिथेच बाहेर म्हसोबा देवाचा निवेद करायला आलो. सगळ्यात शेवटचा निवेद असतो जो आपण स्वतः तिथे करून देवाला दाखवायचा असतो, जो नॉनव्हेजचा असतो. सगळं आवरून दर्शन करून तिच्या प्रवासाला लागलो. तिथून निघालो आम्ही 6 वाजता आणि कराडला पोचायला बरोबर 9 वाजलेले. तर आजसाठी बस एवढंच. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगला. तोपर्यंतसाठी बाय.